पॉवर पॉइंट प्रेझेंटेशनमधील ट्रान्झिशन हा टॅब अत्यंत आवडता आहे, तसाच ॲनिमेशन देखील आहे. आजचा व्हिडिओ फारच मनोरंजक आहे, शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी आहे भागुजी बुरुड. चला शिकूया या माझ्या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आतापर्यंत आपण स्लाइडबद्दल माहिती घेतली आणि स्लाइड कसे बनवायचे हे पण पाहिले आणि स्लाइड डिझायनिंग पण पाहिलेलं आहे. अजूनपर्यंत आपण जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ट्रान्झिशन हा आवडता टॅब पाहणार आहोत. आपण लगेच विषयाला सुरुवात करूया. हे प्रेझेंटेशन आपण ओपन केलेलं आहे, आपणच केलेलं आहे प्रेझेंटेशन. फक्त याला पॅटर्न फिल हा बॅकग्राऊंड दिलेला आहे. मी इथे ही पहिली स्लाइड आहे, ह्या स्लाइडला आपण जरा फॉर्मॅटिंग केलेलं होतं, ते इथे आपल्याला दिसतेच. आपण दुसरी स्लाइड जरा पाहूया. ही स्लाइड सुद्धा मी इथे कलर दिला आहे. हे दोन कलर केले, तिन्ही जे बुलेट पॉइंट आहे ते कलर केलेले आहे. आपण इथे अजून एक वेगळं हे करू शकतो. इथे मी कैलास बाम हे सिलेक्ट केलं, थोडं सुरुवातीला फॉर्मॅटिंग हे सिलेक्ट केलं आणि आपण हे अजून थोडं मोठं करूया, असं करता येईल. अजून यामध्ये अजून एक वेगळी पद्धत आहे आणि ती आपण पाहणार आहोत. इन्सर्ट मेनूमध्ये गेलो आणि वर्ड आर्ट घेतली. या वर्ड आर्टमधून सुद्धा आपल्याला हे करता येऊ शकतं. तर वर्ड आर्टवर क्लिक केलं मी आणि इथे टेक्स्ट टाईप करायला डायलॉग बॉक्स आलेला आहे, विंडो आलेली आहे. तर इथे आपल्याला करता येतं. आता तर आपण इथे म्हणजे हे टाईप केलेलंच आहे म्हणून मी आता परत मागे जातो. परत इन्सर्टमध्ये जाऊन वर्ड आर्टला जाता येईल आपल्याला. पण त्यापूर्वी आपण हे सिलेक्ट करूया, कैलास बॉम्बची वैशिष्ट्ये हे सिलेक्ट केलं आणि आता आपण वर्ड आर्टला गेलो. इथे आपण एक कुठलंही सिलेक्ट करा, हे घेतलं आपण. तर हे पहा, हे डायरेक्ट आपल्याला इथं आलं. का आलं? तर पहिलं हे सिलेक्ट केलं आणि मग वर्ड आर्टवर क्लिक केलं आपण. आणि सुरुवातीला काय केलं होतं, डायरेक्ट वर्ड आर्टवर क्लिक केलं होतं, पण तिथं टेक्स्ट टाईप करायला आपल्याला डायलॉग बॉक्स आला होता. तर अशी ही वेगळी पण पद्धत आहे आणि त्या पद्धतीने हे आपल्याला इथे येते. आता हे आपल्याला ठेवायचं झालं तर आपल्याला पहिलं हे काढावं लागेल. हे काढल्यानंतर आपल्याला हे सिलेक्ट करून हे वरती न्यावं लागेल आणि असं ठेवावं लागेल. तर हे कैलास बामची वैशिष्ट्ये आपण वर्ड आर्टमधून तयार केलं.
तसंच हे सगळं करता येऊ शकतं, हे सगळं करता येऊ शकतं. आता ही स्लाईड जर आपल्याला पाहायची असेल तर आपण F5 press करू आणि पुढे जाऊया. ही दुसरी स्लाईड आली, पण याच्यात पहा एक कैलास बामची वैशिष्ट्ये ठळक दिसते आपल्याला, पण हे जरा छोटी अक्षरं दिसत आहेत. आपण परत मागे आलो. आता हे तिन्ही एकाच चौकटीत आहेत आपले, म्हणून तिन्ही एका वेळी सिलेक्ट केली. आपण होम मेनूमध्ये गेले आणि होम मेनूमध्ये जाऊन आपण इथे फॉन्ट वाढवूया. हा फॉन्ट वाढवला तर हे जरा ठळक दिसावं, थोडं लांबून पण दिसावं, म्हणून आपल्याला हे करणं जरुरीचं असतं. आपलं प्रेझेंटेशन दिसलं पण चांगलं पाहिजे, वाचता पण आलं पाहिजे, त्यासाठी आपण ह्या काही गोष्टींवर लक्ष देणं गरजेचं असतं. आणि म्हणून आपण हे थोडं मोठ्या अक्षरात केलं, फॉन्ट वाढवला याचा. पुन्हा आपण ही तिसरी एक स्लाईड थोडे याला सुद्धा थोडं फॉर्मॅटिंग करायचं आहे आपल्याला. तर आता हे पहिलं जे आहे हेडिंग जे आहे त्या हेडिंगला आपण सिलेक्ट करूया. हे हेडिंग आपण मोठं तर केलेलं आहे, फॉन्ट वाढवला तर आहे, पण अजून याला बोल्ड केलं तर अजून छान दिसेल. हे पहा, बोल्ड केलं ते. पुन्हा इथे ज्या दोन वेगवेगळ्या आपल्या दोन चौकटी ज्या आहेत वेगळ्या वेगळ्या, त्यात आपण हे पूर्ण सिलेक्ट करू. पहिल्या चौकटीमधलं पूर्ण सिलेक्ट केलं आणि त्याला आपण होम मेनूमध्येच आहे सेंटरला करूया. सेंटरला केलं. दुसऱ्या चौकटीमधलं पण तसंच करायचं आहे आपल्याला, हे पण आपण सेंटरला करू. असं थोडं आपल्याला डिझाईन करता येतं. आपण हे डिझाईन मेनूमधलंच पाहतोय सुद्धा, आपण हे डिझाईन मेनूमधलंच पाहत होतो आज आत्तापर्यंत. चला तर आपलं फॉर्मॅटिंग थोडं झालेलं आहे आणि आपण आजच्या विषयाकडे वळूया. पहिल्यांदा आपण पहिल्या स्लाईडवर येऊया. आता तुमच्यासमोर ही स्लाईड प्रेझेंट करू इच्छितोय पहा, त्यासाठी मी F5 button दाबणार आहे. F5 button कीबोर्डवरचं प्रेस करणार आहे. हे प्रेस केलं तर हे प्रेझेंटेशन आलं पहा. इथे फुल साईजमध्ये, फुल स्क्रीनमध्ये हे कैलास बाम, एक बाम तीन काम दिसतंय. आता आपल्याला पुढच्या स्लाईडला जायचंय. तर पुढच्या स्लाईडला जाण्यासाठी आपल्याकडे अनेक ऑप्शन्स आहेत. एक तर माऊस क्लिक करू शकतो, दुसरं कीबोर्डवर एंटर बटन प्रेस करू शकतो किंवा स्पेस बार प्रेस करू शकतो, किंवा अजून एक ऑप्शन आहे की डाऊन आरो प्रेस करू शकतो.
हे left arrow, right arrow, down arrow, up arrow ह्या सगळ्यांचा इथे उपयोग करता येऊ शकतो तुम्हाला. तर आता मी फक्त एंटर प्रेस करतोय. पुढची स्लाइड आली. ही पुढची स्लाइड वाचण्यासाठी काही क्षण द्यावे लागतात. नंतर पेज बारनी पुढे गेलो. ही स्लाइड पण वाचण्यासाठी थोडा वेळ लागेल आणि डाऊन ॲरोनी पुढे गेलो. इथे पहा, हे सगळं आलेलं आहे आपल्याला. आता अजून पुढे जाऊया आपण. लास्ट स्लाइडला आलो. आत्ताचं जे आपलं प्रेझेंटेशन बनलंय, जे डिझाईन करून आपण बनवलेले, ते फक्त पाहिलं आपण. F5 हे कीबोर्डवरचं बटन दाबलं आणि आपलं प्रेझेंटेशन सुरू झालं. आता एस्केपने आपण मागे जाणार आहोत. आता आपण पाहिलं की प्रेझेंटेशन ओपन झाल्यानंतर माऊसवर क्लिक करून किंवा कीबोर्डवरचे काही ठराविक बटणं दाबून आपण, म्हणजे एंटर, स्पेस बार किंवा डाऊन ॲरो दाबून आपण आपलं प्रेझेंटेशन पुढे पुढे घेऊन गेलो. परंतु मला असं वाटतं की हे प्रेझेंटेशन ऑटोमॅटिक पुढे सरकलं पाहिजे. तर एक स्लाइड येऊन जातेवेळी काही ट्रान्झिशन असावे लागते. म्हणजे पहिली स्लाइड मगाशी मी सांगितलं की ही दुसरी स्लाइड वाचण्यासाठी काही वेळ लागणार आहे, तिसरी स्लाइड वाचण्यासाठी काही वेळ लागणार आहे, चौथी स्लाइड काय आहे हे समजून घेण्यासाठी वेळ लागणार आहे. तर असा जो वेळ आहे तो आपल्याला इथे देता आला पाहिजे का? तर ते जर आपण ऑटोमॅटिक केलं तर ऑटोमॅटिक करत असताना आपल्याला त्या त्या स्लाईडला किती वेळ लागू शकतो हे पहिलं अंदाज घेतला पाहिजे आणि मगच त्या स्लाईडला आपल्याला तो वेळ दिला पाहिजे, म्हणजे किती सेकंद लागणार आहेत वगैरे वगैरे. तर त्याप्रमाणे सेकंद त्या त्या स्लाईडला आपल्याला द्यावे लागते आणि हे पण आपण करू शकतो, हे शक्य आहे, आपण पुढे पाहणार आहोत. तर आता प्रत्यक्ष ट्रान्झिशन आपण पाहणार आहोत आणि ह्या ट्रान्झिशन पाहण्यासाठी आपण इथे ट्रान्झिशन ह्या टॅबवर क्लिक केलं. ट्रान्झिशन टॅबवर क्लिक केल्यावर आपल्याला इथे काय बरंच काय काय दिसतंय. आता इथे पहिल्या स्लाइडला क्लिक केल्यानंतर जर आपण हे प्रेझेंटेशन F5 press केलं तर काय होतंय पहा, हे डायरेक्ट फक्त दिसतंय. आता जे जसं आपल्याला इथे दिसत होतं तसंच ते दिसते. म्हणजे आता इथे ननवर सिलेक्ट आहे, ही स्लाइड जी आहे ती ही ननवर सिलेक्ट आहे, कुठल्याही प्रकारचं ट्रान्झिशन नाही आहे, म्हणून ते असं दिसलं आपल्याला. आता आपण काय करूया, दुसरं हे ह्या स्लाइडला लावू. हे सिलेक्ट केलं आपण. हे सिलेक्ट केल्यानंतर आपण F5 button दाबलं तर इथे अजून फारसा फरक पडला असं दिसत नाही. पुन्हा फेड वापरून पाहू.
फेड वापरलं, F5 press केलं, विप, हा इथे फरक दिसला आपल्याला. नंतर स्प्लिटला पण दिसते. तर आता आपल्याला ॲक्च्युअल फरक दिसायला लागला. म्हणजे हे पहिल्या दोनमध्ये फारसा आपल्याला दिसला नाही, पण हे पुश पुश म्हणजे खालून तो वरती गेलं, नंतर विप विप असं आलं, स्प्लिट स्प्लिट असं आलं, reveal reveal, random bar, curtain जो असतो, अनकवर. अनकवर असं आहे की मागे एखादं बॅकग्राऊंड पिक्चर असेल, काही टेक्स्ट असेल आणि ते कव्हर केलेलं असेल, समजा कव्हर केलेलं असेल म्हणजे त्याच्यावरती काही तुमचं प्रेझेंटेशन आहे आणि ते अनकव्हर करायचं आहे तर ते अनकव्हर करता येऊ शकतं. आता इथं कव्हर हे त्याच्या उलट आहे, ते बॅकग्राऊंड कव्हर केलं, झाकून ठेवलं असं आलं ते. पहा, परत एकदा हे कव्हर केलं. तर असे हे ट्रान्झिशन्स आहेत, तुम्ही प्रत्येक स्लाईडला हे ट्रान्झिशन लावू शकता. आता हे कव्हर घेतलं, समजा हे कव्हर घेतलं, हे कव्हर एक लागलं याला, पण दुसऱ्या स्लाईडला आहे का? नाही आहे. तिसऱ्या स्लाईडला आहे का? नाही. मग हे प्रत्येक स्लाईडला असं लावत जाणार का आपण? कव्हर लावलं, पुन्हा दुसरीला कव्हर लावलं असं. तर हे जर आपण सर्व स्लाईडला अप्लाय करायचं असेल तर इथे हे शिफ्ट दाबून सगळ्या थंबनेलमध्ये ह्या स्लाईड सिलेक्ट करा. ह्या स्लाईड सिलेक्ट केल्या सगळ्या आणि कव्हरवर क्लिक केलं. आता हे कव्हर सगळ्या स्लाईड्सला अप्लाय झालं. आता आपण F5 दाबूया, mouse click, down arrow, down arrow असं आपल्याला पुढे पुढे जाता येतं आणि शेवटी हा एंड ऑफ स्लाईड दिसतं आणि एस्केप दाबून बाहेर. एस्केप तुम्हाला केव्हाही प्रेस करता येतं. समजा एक स्लाईड, ही पहिली स्लाईड तुम्ही दाखवली, ही दाखवली आणि तुम्हाला वाटलं की आता नको पुढे जायचं नाही, तर एस्केप दाबून तुम्ही परत पूर्ववत येऊ शकता. कुठलंही ट्रान्झिशन जेव्हा अप्लाय करायचं, एका स्लाईडला करायचं असेल तर ती स्लाईड सिलेक्ट करा आणि इथे हे ट्रान्झिशन जे दिसतात याच्यापैकी जे आपल्याला वापरायचे त्याच्यावर क्लिक करा, ते ट्रान्झिशन ह्या स्लाईडला अप्लाय होईल. जर सर्व स्लाईडला लावायचं असेल तर सर्व स्लाईड सिलेक्ट करून घ्या, त्या ट्रान्झिशनवर क्लिक करून ते ट्रान्झिशन अप्लाय करा. आता इथे अनेक प्रकारचे ट्रान्झिशन्स आहेत. आता पहा, ह्या ड्रॉप डाऊनवर क्लिक केलं आपल्याला हे सगळे इथे मिळतात, एक्साइटिंग आणि डायनॅमिक हे तीन प्रकार. तर हे इथे वेगवेगळे दाखवले, पण इथे मात्र ह्या क्लिकवर तुम्हाला पुढे पुढे जाता येतं. दिसतात तेच, ह्याच्यात जे दिसले तेच दिसतात तिथे, पण इथे सेपरेट सेपरेट दिसतात, एक एक विभाग विभाग म्हणून दिसतात. आता आपण एक इथे अप्लाय करून पाहिलं, पण असे अनेक आहेत. मग आपण इथे येऊया आणि इथून अप्लाय करून पाहूया. आता इथे काय करायचं, समजा दुसऱ्याला दुसरं लावून पाहूया. आपण कर्टन घेऊया, कर्टन लावूया. चौथे फॉलोअर एरोप्लेन लावू चला. आणि शेवटच्याला काय लावायचं पहा. आपण इथे क्लिक करून पाहूया. शेवटी आपण परत हे ओरिगामी लावूया. आत्ता आपण जी ट्रान्झिशन्स पाहिली त्यातले काही आपण इथे अप्लाय केलेली आहे, पण अजून याच्यात पुढचा जो भाग आहे याच्यात, तर इथे पहा, आपण पहिला एकदा F5 ने जाऊ पुढे, क्लिक केलं, अप्लाय केलेले आपण वेगवेगळे केले, त्याप्रमाणे आता आपण पाहणार आहोत पुढचा इफेक्ट. पहिल्यांदा इथे पहिली स्लाइड सिलेक्ट करूया आपण आणि आता इथे याच्यातला पुढचा भाग जो आहे इफेक्ट ऑप्शन, हे इफेक्ट ऑप्शन काय आहे पाहूया. हे इफेक्ट ऑप्शन असं आहे की आता जो इथे हे कव्हर जे आहे ते कव्हर राईटकडून लेफ्टकडे जाते पहा, राईटकडून लेफ्टकडे जाते. तर इथले इफेक्ट काय म्हणतायत, आता तुमचं राईटकडून लेफ्टकडे जाते, तुम्हाला लेफ्टकडून जाणारा होय का, तर ते क्लिक करा, हे लेफ्टकडून आलं. टॉपकडून येणारं पाहिजे का, हे टॉपकडून येणार आलं. असं सगळे हे वेगवेगळ्या प्रकारचं इफेक्ट तुम्हाला मिळतील याच्यात. म्हणजे तुम्ही ट्रान्झिशन ॲड केले पण त्या ट्रान्झिशनचे इफेक्ट कशा प्रकारे पाहिजेत ते इथे तुम्हाला मिळतील. फ्रॉम बॉटम राईट, राईटमधून बॉटममधून निघालं ते. तर अशा प्रकारे हे इफेक्ट देता येतात. हे सगळ्या स्लाइड्सला तुम्हाला देता येतील. आता इथे आपलं एरोप्लेन आहे, नाही ओरिगामी आहे, ओरिगामी लावलेलं आहे. तर त्याला लेफ्ट आणि राईट असे दोनच ऑप्शन आहेत. आता आहे ते राईट, ते राईटकडे जाते. आता आपण लेफ्ट अप्लाय करून पाहू. असे हे इफेक्ट्स आहेत. आता आपण काय करूया की साऊंडकडे वळूया, आता पहिली स्लाइड सिलेक्ट केलेली आपण आणि आतापर्यंत आपण साऊंड नव्हता घेतलाय कारण इथे नो साऊंड दिसतो. तर इथे पहा, कैलास बाम ही पहिली स्लाइड मी सिलेक्ट केलेली. ह्या स्लाइडला ट्रान्झिशन कोणतं आहे तर हे इथं सिलेक्टेड आहे पहा, हे अप्लाय झालेलं आहे. साऊंड कुठला आहे तर साऊंड इथे नो साऊंड असं म्हटलेलं आहे. तर आता आपण इथे हे पहिलंच घेऊया. अप्लॉज असं ते आहे, म्हणजे तुमचं पहिल्या स्लाइडचं स्वागत टाळ्यांच्या गजरात व्हावं अशी इच्छा दिसते. तर आपण ते अप्लाय करून पाहूया. F5 press केलं, तर असा हा साऊंड इफेक्ट आहे. आपण दुसऱ्या स्लाइडला पण अप्लाय करून पाहूया. इथे काय अप्लाय करायचं, ड्रम रोल करूया. ड्रम रोल, इथे आपण करंट स्लाइड पाहूया. अशा प्रकारे हे ड्रम वाजतोय, ट्रान्झिशन. नंतर तिसरी स्लाइड घेऊया आपण. ही तिसरी स्लाइड आली. तिसऱ्या स्लाइडला आपल्याला काय लावायचं, कॉईन लावूया. चला कॉईन लावलं. पुन्हा इथे करंट स्लाइडला गेलो, कॉईन वाजल्याचा आवाज आला. पुन्हा ट्रान्झिशनमध्ये हे जे आहे 4 नंबर साऊंड इफेक्ट. आता साऊंड इफेक्टवर जातोय आपण, एक्सप्लोजन जोडू. परत याला आपण पाहूया सिंगल स्लाइड. शेवटचं ट्रान्झिशन, नो साऊंड आहे इथे. इथे पण आपण एक दुसरं लावून पाहू. खरं इथे पण आपण हे पहिलंच लावलं असतं, पण दुसरं लावून पाहू. विंड लावूया, विंड लावलं, पुन्हा करंट स्लाइड लावलं. अशा प्रकारे आपण साऊंड इफेक्ट पाहिले आपण. त्याला वेगवेगळे साऊंड इफेक्ट अप्लाय करता येऊ शकतात. आपण इथे काय काय पाहिलं आतापर्यंत पहा. ट्रान्झिशन सिलेक्ट केले एक एक आणि त्याला इफेक्ट पण दिले आणि साऊंड पण ॲड केला. हे प्रेझेंटेशन एकदा आपण F5 ने पाहून घेऊया. तर असं हे आपलं प्रेझेंटेशन झालेलं आहे. अजून आपल्याला काही गोष्टी पाहायच्या आहेत इथे. आपण हे साऊंड इफेक्ट दिले, ट्रान्झिशन दिलं, पण प्रेझेंटेशन पाहत असताना एक स्लाइड पाहायला किती वेळ पाहावी, एक स्लाइड पाहिल्यानंतर दुसरी स्लाइड याच्यात ट्रान्झिशन पिरियड किती असावा, असं सगळं आपल्याला पाहायचंय. तर त्यासाठी आपल्याला इथे ऑप्शन आहे पहा, sound, duration, apply to, mouse. आतापर्यंत आपण माऊसवर होतो आणि इथे आफ्टर म्हणजे किती ही स्लाइड दिसल्यानंतर किती वेळाने दुसरी स्लाइड यावी, किती वेळाने दुसरी स्लाइड यावी. तर आता आपण इथे ड्युरेशन इथे 1.2 ठेवलेलं आहे आणि इथे 3 ठेवले. 3 हे काय आहे, सेकंद आहे, हे पण आहे सेकंद आहे, मिली सेकंद आहे. तर आपण इथे आता ही स्लाइड सिलेक्ट होती आपली आणि आता आपण प्रेझेंटेशन पाहू F5 F5. इथे माझं क्लिकवरच होते, ते टायमिंग जमलेलं नाही आहे. का जमलेलं नाही आहे ते आपण पाहणार आहोत. मला इथे क्लिक करावं लागते किंवा एंटर बटन दाबावं लागते. परत आलो आपण. आता इथे पहा, हे पण सिलेक्ट होतं आणि हे पण सिलेक्ट होतं. दोन्ही एकाच वेळी सिलेक्ट असायला नाही पाहिजे.
हा एक भाग झाला. दुसरं म्हणजे हे आपण जे टायमिंग दिलं, हे टायमिंग दिलं तेव्हा आपली 5 नंबरची स्लाईड सिलेक्ट होते. आता हे जर सर्व स्लाईडला अप्लाय करायचं असेल तर आपण ही माऊसवरती क्लिक काढून टाकूया पहिल्यांदा. आता हे जे टायमिंग आहे 1.20 आणि 3 हे अप्लाय टू ऑल करावं लागेल, तर ते फक्त शेवटच्या स्लाईडला अप्लाय होते, हे लक्षात घ्या मुद्दा. आता आपण जर प्रेझेंटेशन पाहिलं, आता हे ऑटोमॅटिक चाललंय, मी कुठल्याही की दाबत नाही कीबोर्डवरची किंवा माऊस दाबत नाही आहे. हे टायमिंग तिथे सेट झाले, त्या टायमिंगनुसार हे ऑटोमॅटिक येते. परत एकदा पाहू. ओके, आता पाहिलं आपण याच्यात काय मिस्टेक झाली आपली. आपण जे वेगवेगळे साऊंड अप्लाय केले होते ते काय आपल्याला दिसले नाहीत. का बरं? कारण ह्या शेवटच्या स्लाईडवर आपण होतो आणि त्या शेवटच्या स्लाईडला आपण विंड हा साऊंड लावलेला होता आणि तो विंड साऊंड तसंच ड्युरेशन मधला ट्रान्झिशन किती आहे ते सगळं आपण लावलं आणि अप्लाय टू ऑल केलं, त्यामुळे हा साऊंड सगळ्यांना अप्लाय झाला. आता आपण पहिल्यापासून इथे अप्लाय करून पाहू. आपल्या आता फक्त स्लाईडला कसं काय अप्लाय करायचं, काय काय अप्लाय करायचं ते आपण पाहूया. पहिल्या स्लाईडला आपण पुश अप्लाय करू आणि इफेक्ट त्याचा देऊ बॉटम, फ्रॉम बॉटमच आहे. दुसऱ्या स्लाईडला, पहिल्या स्लाईडला साऊंड पण देऊन टाकू ना. पहिल्या स्लाईडला साऊंड दिला, ड्रम रोल दिला. त्याच्यानंतर दुसऱ्या स्लाईडला दुसरी स्लाईड काय द्यायची, ह्या स्लाईडला ट्रान्झिशन इफेक्ट काय द्यायचं हे देऊ, नवीन देऊ आणि त्याला इफेक्ट काय देऊया हेच ठेवूया, ट्रिप इन असंच ठेवूया. पुन्हा त्याला साऊंड काय द्यायचा, साऊंड देऊया पॉईंट दिला. त्याच्यानंतर तिसऱ्या स्लाईड हाय थ्रू देऊया. त्यानंतर इथे इफेक्ट इन ठेवूया आणि साऊंड दिला एक्सप्लोजन. चौथी स्लाईड, चौथ्या स्लाईडला आपल्याला ट्रान्झिशन काय घ्यायचं, ओरिगामी घेऊया. हे ओरिगामी घेतलं, टिंग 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 टिंग. त्याचा इफेक्ट राईट इथे आपण घेऊया विंड, विंड घे. आता शेवटची स्लाईड, शेवटच्या स्लाईडला आपण रोटेट देऊया. रोटेट दिला, त्यानंतर इफेक्ट काय द्यायचा, फ्रॉम राईट फ्रॉम लेफ्ट देऊया हे. आणि आता इथे आपण हे देऊया टाळ्यांचा कड. आणि आता आपण पहिल्या स्लाईड सिलेक्ट करू आणि F5 press करूया. हे सगळं ऑटोमॅटिक चाललेलं आहे. आता मध्ये गॅप जो घेतला जाते त्याला टाइम जो सेट केला आहे तोच दाखवतोय, त्या टाइमनुसारच ते पुढे सरकते.
अशा प्रकारे आपलं हे प्रेझेंटेशन झालेलं आहे. आता मी पहिली स्लाइड सिलेक्ट करतोय, परत F5 press करतो, हे ऑटोमॅटिक झालं सगळं. आणि आता मी माऊसवर क्लिक करून पाहतो, परत F5 press केलं. तर आपण ट्रान्झिशनमध्ये अनेक प्रकारचे ट्रान्झिशन्स आहेत, आपण त्यातली काही फक्त पाहिलेली आहेत, बाकीचे तुम्ही स्वतः करून पहा आणि ट्रान्झिशन वापरा. आणि त्याच्यात अनेक इफेक्ट आहे, साऊंड आहे, ड्युरेशन आहे, हे सर्व प्रकार आहेत, ते एकदा करून पहा, म्हणजे लक्षात पक्क बसेल, प्रेझेंटेशन करताना आपल्याला अडचण येणार नाही. याच्यात आपण साऊंड इफेक्ट पाहिले, ड्युरेशन पाहिलं, ऑटोमॅटिक कसं करता येईल ते पाहिलं. या पॉवर पॉइंटमध्ये अनेक ऑप्शन्स आहेत. समजा उद्या तुमचे प्रेझेंटेशन आहे तर आज रंगीत तालीम करण्याचं पण ऑप्शन आहे, ते आपण पुढे पाहू. सध्या तरी आपण F5 press करून ऑटोमॅटिक ट्रान्झिशन कसे होते ते पाहिलेलं आहे. टाइम सेट करताना प्रत्येक स्लाइडला पाहण्यास ते वाचण्यास साधारण किती सेकंद लागणार आहेत असा अंदाज घेऊनच तो त्या त्या स्लाइडला टाइम सेट करावा लागेल. तसंच प्रेझेंटेशन आपण F5ने दाखवलं गेलं, ते एक एक स्लाइड त्याला दिलेल्या टाइमनुसार पुढे पुढे जात होती आणि शेवटी ते बंद होत होतं. परंतु तुम्ही एखादी ॲडव्हर्टाईज बनवली किंवा एखादा फोटो अल्बम बनवला ह्या पॉवर पॉइंट प्रेझेंटेशनमध्ये हे करता येऊ शकतं. आणि आता आपण जसं प्रेझेंटेशन संपल्यानंतर प्रत्येक वेळी F5 दाबून नव्याने सुरू करत होतो, तर तसं न करता ते लूपमध्ये राहावे तसे इथे करता येऊ शकते. ते परत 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 आपल्याला रिपीट होत राहील असं लूपमध्ये ठेवून करता येऊ शकतं, जे आपण पुढे पाहणार आहोत. आजचा आपला अध्याय इथेच संपतोय. धन्यवाद.